जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरातील गणेशोत्सवात भर टाकणाऱ्या श्री महाराणा प्रताप युवक मंडळ पौराणिक देखाव्यांसाठी प्रसिद्ध असून, हे मंडळ यावर्षी त्रेसष्टाव्या वर्षी आपले पूर्ण करत असून, गतवर्षी या मंडळाने श्रीगणेशाची पृथ्वी प्रदक्षिणा यावर आधारित पौराणिक देखावा सादर केला असून, हा देखावा पाहण्यासाठी शहर परिसरातील भक्तांची व प्रेक्षकांची अलोट गर्दी उसळली आहे. मागील गेल्या बासष्ट वर्षापासून श्री महाराणा प्रताप युवक मंडळातर्फे गणेशोत्सव काळात पौराणिक देखाव्यासाठी आपले नावलौकिक असून, यावर्षी सदर मंडळ हे आपले त्रेसष्टवे वर्ष पूर्ण करत असून, या मंडळाचे संस्थापक अध्यक्ष मोहिनीराज राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली व श्री महाराणा प्रताप युवक मंडळाचे अध्यक्ष अजय जयसिंग राजपूत, उपाध्यक्ष गणेश दिनकर राजपूत, कार्याध्यक्ष उपेंद्र हिम्मतसिंग राजपूत, सचिव कैलास महेंद्रसिंग राजपूत, सहसचिव निलेश शंकर राजपूत, खजिनदार राजू यशवंत राजपूत यांना गतवर्षीचा प्रथम पुरस्कार नंदुरबार जिल्हा पोलीस प्रशासनाकडून प्रदान करण्यात आले आहे. तर गतवर्षी देखील संपूर्ण नंदुरबार जिल्ह्यात श्री महाराणा प्रताप युवक मित्र मंडळ हे पौराणिक देखावा सादर करून प्रथम क्रमांक मिळवण्याच्या तयारीत आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
ठेवीत सादर करीत आहोत भव्य पृथ्वी प्रदक्षिणा. कैलास पर्वतावर भगवान शिवशंकर आणि देवी पार्वती.
जय भोलेनाथ, जय पार्वती. पार्वती, आपण जाणतोच की रिद्धी सिद्धीचा विवाह श्री गणेशाबरोबर व्हावा हे विधीचे विधान आहे, पण आपल्याला कार्तिकेय बाबतही काही विचार करायला हवा.
होय स्वामी, रिद्धी आणि सिद्धीला मी मनोमन पुत्रवधू मानलं आहे. त्यानुसार आता आपणच मार्ग सुचवावा.
इच्छा तिथं मार्ग असं करूयात. कार्तिकेय आणि श्री गणेश यांच्यात पृथ्वी प्रदक्षिणेची स्पर्धा लावूयात. जो कोणी प्रदक्षिणा होईल.
<laughs> अगदीच रास्त योजना आहे, असंच करूया.
आपले वाहन मयुरावर बसून तर श्री गणेश मूषकावर बसून सज्ज होतात. कार्तिकेय वायू वेगे पृथ्वी प्रदक्षिणेसाठी प्रस्थान करतात.
कुमार कार्तिकेय की जय.
देवगणांच्या जय जयकारात कुमार कार्तिकेय स्पर्धेसाठी पृथ्वी प्रदक्षिणेस निघतात. पण इकडे त्यांना एक युक्ती. देवर्षी नारद मुनी विश्वसंचार करीत असताना कार्तिकेयांना भेटतात.
नारायण नारायण. कुमार कार्तिकेय, पृथ्वी परिक्रमेच्या या प्रतियोगितेत विजय तुमचाच. अहो, कुठे तुमचा मयूर वाहनाचा वायुवेग आणि कुठे लंबोदराच्या मूषक वाहनाचा वेग. त्यामुळं <laughs> नारायण नारायण.
तरीही श्री गणेशाचाच विजय व्हावा अशी माझी इच्छा आहे.
हा,
अशा प्रकारे नारदांचे संभाषण होते आणि इकडे श्री गणेश नंदीशी विचार विनिमय करतात आणि मनाशी स्वगत करतात.
पृथ्वी प्रदक्षिणा घडवू शकेल का, हीच मला चिंता आहे. काहीतरी युक्ती करायला हवी. का पित्यांच्या इच्छेसाठी? हा? होय, माता पिता, पृथ्वी आणि पित्याला आकाश म्हटलं आहे. त्यामुळे आता माता पित्याची प्रदक्षिणाच. चला मूषकराज, तुमचंही काम सोपं करतो.
अशा प्रकारे शिवशंकर व माता पार्वती भोवती प्रदक्षिणा आरंभ करतात. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्याच द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देवं, त्वमेव सर्वं मम देव देवं.
श्री शिवाय नमस्तुभ्यं नमस्तु। श्री शिवाय नमस्तु। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तु। श्री शिवाय नमस्तु। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री नमस्तु। श्री नमस्तुभ्यं.
माता पित्याचे नामस्मरण. गुणेश माता पित्यास वंदन करून थांबतात. नंतर कार्तिकेय पृथ्वी प्रदक्षिणा करून येतात. प्रत्यक्ष भगवान शिवशंकर श्री गणेशाच्या बुद्धी कौशल्यावर प्रसन्न होऊन या प्रतियोगितेत अर्थात स्पर्धेत श्री गणेशाचा जय जयकार होतो.
श्री गणेश की जय. श्री गणेशाचा विजय असो.
यांची गणी आणि कार्यकारिणी. अध्यक्ष श्री अजय जयसिंह राजपूत, उपाध्यक्ष श्री गणेश दिनकर राजपूत, कार्याध्यक्ष श्री उपेंद्र हिम्मतसिंह राजपूत, सचिव श्री कैलास महेंद्रसिंग राजपूत, सहसचिव श्री निलेश शंकर राजपूत, खजिनदार श्री राजू यशवंत राजपूत. मंडळ सर्व वर्गणीदार व हितचिंतकांचे सदैव ऋणी राहील. धन्यवाद.